आहेत साताऱ्याचे राष्ट्रवादीचे उमेदवार उदयन महाराज. आपण जर बघितलं तर आज मतदान केलेलं आहे आणि इथे काटेकी टक्कर अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं गेलं.
कसली?
काटेकी टक्कर.
नाही, मला परत त्या प्रश्न मला समजला नाही.
या पद्धतीनं तुम्ही उमेदवार आहात, भाजप शिवसेनेकडून एक आव्हान निर्माण केलं, एक प्रकारे एकदम काटेकी टक्कर अशा प्रकारचं आव्हान निर्माण केलं.
नाही नाही बाबा, मी धाडस करणार नाही. काटे की टक्कर माझ्या खरंच एवढ्या टोकदार मिशा आहेत का? नाही ना. त्यांच्या ते पीळ बीळ तूप बीप काय लावतात का, जेल बिल लावतात ते ते काटे असतील तर मग आपली माघार बाबा. कसले काटे की टक्कर? हे यात्रेकरी सारखे येणार. आणि काय काय ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, हे टावर असतात ना तुमचे, काय मोबाईलचे टावर, ते रेंज काय काय पकडत नाही ना. अनेकदा मी बघितलंय, लोक सांगतात, लोकांनी बघितलंय, गाडी थांबलेली असते तिथं रेंज जाते ना. त्याच्यावर ते जी पी एस का जी पी आर एस असतं ते काम करत नाही. मग त्यावेळेस कोण आले की सांगतात ते कुठे, मग असं विचारलं. आता अशा लोकांकडनं काटे की टक्कर म्हणजे अवघडच झालं.
पण आपण जर बघितलं तर आज तुम्ही मतदान केलेलं आहे, कशा पद्धतीने आव्हान करता की मतदार राजा, विदर्भात आपण बघितलं इतक्या टेम्परेचरमध्ये मतदान झालं, या ठिकाणी कशी अपेक्षा?
हा येणार आहे बघा तुम्ही. त्यांना माहित आहे या गुलामगिरीतनं मुक्त व्हायचं हीच त्यांची वेळ आहे. आता नाही, आज नाही तर कधी नाही सांगतो. देवा शपथ, देश वाचवायचा असेल तर ते सगळ्यांनी आलं पाहिजे. उदयनराजेंना निवडून द्या नाही नका देऊ, तो भाग हा सेकंडरी आहे. उमेदवार सेकंडरी राहिलेत सगळे. आता पहिलं देश वाचवायचं का नाही हा विषय आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.